नमस्कार, मी अक्षय सुतार, Marathi News 9 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपल्या स्टुडिओमध्ये अशी एक व्यक्ती आहे की सोशल मीडियावरून एक marathi manus म्हणून मराठी भाषेबद्दल किंवा मराठी माणसाबद्दल वेळोवेळी प्रखर मत मांडत असते. आपल्यासोबत आहेत marathi manus pradip म्हणून. प्रदीपजी, तुमचं Marathi News 9 मध्ये सर्वप्रथम स्वागत आहे.
धन्यवाद.
पहिला प्रश्न असा आहे की marathi manus pradip हे जे तुम्ही नाव वापरून सोशल मीडियावर व्यक्त होत असता, वेगवेगळ्या संकल्पना किंवा वेगवेगळे विषय, अगदी हिंदुत्वापासून marathi manus, Marathi भाषेबद्दल बोलत असता, ही संकल्पना नक्की कशी सुचली आणि हे marathi manus pradip हे नाव कसं सुचलं तुम्हाला?
सगळ्यात पहिलं मला बोलवल्याबद्दल आपलं मी आभार मानतो. marathi manus pradip हे नाव काही म्हणजे मी असं काही कुठं अगदी विचार करून किंवा अशा काही गोष्टी काढलेल्या नाही आहेत. मला जेव्हा राजकारण समजायला लागलं, मी अगदी राजसाहेबांची भाषणं बघायचो किंवा पहिल्यापासून मराठीविषयी एक वेगळी असा जोश अंगात ज्या काही गोष्टी व्हायच्या त्याच्यामुळे कुठंतरी असं जाणवलं की आपण काहीतरी असं सोशल मीडियाचा वापर केला पाहिजे की जिथून आपण काहीतरी चांगलं सांगू. आज सोशल मीडिया आपण बघतोय काय अवस्था आहे त्या सोशल मीडियाची, नक्की म्हणजे काय काय ते पाहायला मिळतं, ते असं वाटतं की असा जर सोशल मीडिया असेल तर तो सोशल तेवढाच वापरावा माणसाने. आणि त्याच्यामुळं कुठेतरी आपण काहीतरी चांगलं काढून चांगलं काहीतरी लोकांना सांगणं गरजेचं आहे. मग ते मराठी भाषेचं असेल, आपल्या हिंदुत्वाविषयी असेल, आणि सोशल मीडियाच एक फक्त माध्यम आहे लोकांपर्यंत पोहोचण्याचं. आणि तो जर चांगल्या माध्यमातून जाता येत असेल तर मग ते मला असं वाटलं की आपण गेलं पाहिजे. मग जे आपल्याकडे बोलण्याचं वक्तृत्व असेल, काहीतरी असेल किंवा आपला अभ्यास असेल, किंवा जर मराठीविषयी आपण मराठी आहे मी, तर मी नक्कीच मराठीविषयीच बोलणार. मला हिंदू आहे तर मी हिंदूंविषयी बोलणार. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींचा मेळ साधला आणि कुठेतरी म्हटलं की काहीतरी चांगलं तरुणांना सांगता आलं पाहिजे, तरुणांपर्यंत पोहोचता आलं पाहिजे. एक साधी सरळ माझी एक भावना होती मनातून, म्हणून मी या सगळ्या गोष्टी चालू केल्या.
marathi manus pradip हे नाव नक्की कसं सुचलं तुम्हाला?
असंच एक दिवशी बसलो होतो आणि म्हटलं काय करायचं, चॅनलचं नाव काय ठेवायचं, काहीतरी असं पाहिजे जे लोकांना भावलं पाहिजे, लोकांच्या जवळचं पाहिजे. नाहीतर ते आजकाल काही त्या सोशल मीडियावरती टाका आणि काही करा, असल्या सगळ्या गोष्टी चालू असतात. त्याच्यानंतर बसलो असताना मला असं जाणवलं, मी एक असं भाषण बघत होतो बाळासाहेबांचं, आणि त्या बाळासाहेब त्या भाषणामध्ये असं म्हणतात की मराठीविषयी आपल्याला अभिमान पाहिजे आणि हिंदूंविषयी आपल्याला एक स्वाभिमान पाहिजे स्वतःमध्ये. आणि अशीच गोष्ट बोलता बोलता म्हटलं आपण जर हे नाव पुढं टाकलं तर marathi manus, marathi manus, आणि मग माझं पुढं ते नाव लागलं. मग त्यातून मी ती सगळी सुरुवात केली. पहिलं माझं pradip sankpalच होतं, पण मी marathi manus pradip केलं. मग लोकांचा प्रतिसाद मिळाला की कुठेतरी भावतं हे लोकांना नाव, आणि मग त्यातून हा सगळा प्रवास चालू झाला. एकंदरीत ठाकरे शैलीचा माझ्यावर प्रभाव झाला या सगळ्या गोष्टींमध्ये.
सोशल मीडियावर कधी यायचं ठरवलं किंवा हा किती वर्ष झाले हा प्रवास सुरू झाला आणि सोशल मीडियावर काय यावं असं वाटलं?
नाही, तसं बघायला गेलं तर मी एका राजकीय कुटुंबातून येतो, पण राजकारण म्हणजे जे आता आपण पाहतोय ते प्रत्येक तरुणाला असं वाटतं की त्या राजकारणात आपल्याला काही इंटरेस्ट नाही आहे, रस नाही आहे, आणि ते नको मला ते यायला, ते राजकारण आपल्याला काय त्यात घेणं देणंच नाही, असं सगळ्या तरुणांच्या सगळ्या गोष्टी चालू आहेत. आणि सोशल मीडिया मला माहिती होतं येणाऱ्या काळात या प्रत्येक गोष्टीमध्ये सोशल मीडिया टॉपला असेल आणि पुढेही होईल. जसं 2014 नंतर सगळी गणितं बदलली, इंटरनेट आलं, मग सगळ्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचायला लागल्या. फुकटचं इंटरनेट 1-1 GB भेटते म्हणून पोरं द्यायला सगळे अकाउंट खोल, ह्याच्यावर खोल, त्याच्यावर 100 प्लॅटफॉर्मवरती बसले देऊन.
हम्म.
पण या लोकांना चांगलं काय ऐकायलाच मिळत नाही, यांना बघायला मिळत नाही.
हम्म.
हे फक्त अख्खा दिवस त्यांचा कशात जातोय ना माहीत नाही. सोशल मीडिया कशासाठी आहे? सोशल, सामाजिक आहे, त्याचं नावच सोशल मीडिया आहे.
हम्म.
मग त्यातून काहीतरी चांगलं मिळालं पाहिजे. आज आपण सोशल मीडिया उघडल्यानंतर आपल्याला काय दिसतं, काय भेटतं, काय शिकायला मिळतं, हा सगळ्यात जास्त येणाऱ्या पिढीवरती प्रभाव पाडतोय.
हम्म.
17-18 वर्षाची पोरं हातात फोन घेऊन बघतात, त्यांना जर एखादी चुकीची गोष्ट लागल्यानंतर त्यांना वाटतं की याला सोशल मीडिया म्हणजे हेच आहे, हे सगळं जग आहे.
हम्म.
त्याच्यामुळे कुठेतरी मला वाटलं की चांगलं काहीतरी गेलं पाहिजे जे तरुणांना पाहिजे आणि ते सांगणं गरज आहे. आणि त्यातून ही सगळी गोष्ट मी उभी केली आणि लोकांना सगळ्या गोष्टी सांगतो. अनेक जणांना पटतात, अनेक जणांना नाही पटत, त्या पुढच्या गोष्टी त्याकडे मी लक्ष देत नाही. पण मी माझं काम अगदी व्यवस्थितपणे बोलत असतो या सगळ्या गोष्टीतून.
आता तुमच्या ज्या स्क्रिप्ट असतात किंवा तुमचे जे व्हिडिओज असतात त्याच्या स्क्रिप्ट लिहिल्या जातात किंवा तुम्ही ते कसा एक प्रवास कसा असतो ते एकंदरीत व्हिडिओ?
नाही नाही नाही, स्क्रिप्ट वगैरे मी काय लिहित नाही. माझ्या डोक्यात जे आलं ना, जे माझ्या मनात, ते मी बिंदास बोलतो.
हम्म.
त्याला पुढच्याला आवडो नाही तर ना आवडो, पण मला जे योग्य वाटतं ते मी बोलतो, योग्यच बोलतो, काहीतरी असं चुकीचं बोलत नाही.
अच्छा.
तेव्हा मला माहिती असतं की राजकीय गोष्ट जरी बोलायची झाली, धार्मिक जरी असली किंवा मराठी भाषेविषयी जरी असली तरी त्याच्यावरती जी योग्य असेल ना जे मत, तेच मी मांडतो.
हम्म. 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 हम्म.
त्याच्यामुळं असं काही स्क्रिप्ट लिहून, मला अनेक जण म्हणतात तू काय एवढं तास तास बोलतो, ज्याला काही स्क्रिप्ट बिप्ट लिहून पुढं बघतो की काय वाचतो.
हो हो.
नाही, माझ्या सगळं मनात असतं. मी माझा कॅमेरा मी पुढं उभं पण कोणाला करत नाही, कॅमेऱ्याच्या चालू करण बाहेर हो, ते मी माझा वैयक्तिक बोलत असतो.
हम्म. अच्छा.
आणि आता मला आता तुम्ही इथं बसलायच सगळे, मला ते बोलताना पण थोडंसं हे वाटतंय.
हम्म. अच्छा.
त्याच्यामुळे हे सगळं मनातून आलेलं आहे, हे कुठं असं स्क्रिप्टेड नाही आहे.
हां हां.
आणि मी जे बोलतो ते माझी जे काही भूमिका असतात त्या स्पष्ट असतात आणि त्या स्पष्ट मांडण्याचा मी बिनधास्त प्रयत्न करतो.
विधानसभा निवडणुकीत आम्ही तुमच्या भूमिका बघितल्या, व्हिडिओज बघितले की तुम्ही भाजप असेल किंवा शिवसेना किंवा मनसेबद्दल भूमिका मांडल्या किंवा अगदी त्यांच्या बाजूने तुम्ही व्हिडिओज बनवले. आम्हाला आमच्या प्रेक्षकांना जाणून घ्यायला आवडेल की marathi manus pradip हे कोणत्या पक्षाचे किंवा नेत्याचे समर्थक आहेत किंवा?
नेत्याचा पक्षाचा मी कुठलाही समर्थक नाही. समर्थक म्हणजे काय, ते पक्षात काम करणं, ते पद वगैरे घेणे, सगळं.
हम्म.
हा, मी विचारांचा समर्थक आहे भरपूर जणांच्या. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमधून सांगतो, मी कोणत्याही पक्षाचा 1 रुपये घेऊन काही बोललेलो नाही या निवडणुकीमध्ये. मला अनेकांनी फोन केले, मला जर करायचं असतं मी काही केलं असतं, पण माझे विचार हे हिंदुत्वाचे विचार आहेत, माझे विचार हे मराठी विषयीचे आहेत. हिंदुत्वाची बाजू घेणारे जर शिंदे साहेब असतील, ते फडणवीस साहेब असतील, आपले राज साहेब असतील, तर त्यांच्याविषयी बोलणं काय चुकीचं आहे का? मग बोलणार कोणाविषयी? यांच्याविषयी. हे बाकीचे उलेमाचे पत्र वगैरे काढणारे, गाड्यांवरती मशिदी बांधू म्हणणारे, यांच्याविषयी बोलायचं का आपण? त्याच्यामुळं मी कुठल्याही पक्षाचा समर्थक वगैरे आत्तापर्यंत तरी नाही. याच्या पुढे काय होईन तो होईन, पुढची गोष्ट आहे ती.
हम्म.
पण आज आत्तापर्यंत तरी मी हिंदुत्वावर बोलणार. मग त्याच्याविषयी उद्या शरद पवार जरी माझ्या बाजूने उभे राहिले ना माझ्या हिंदुत्वाविषयी बोलायला, तरी मी त्यांची बाजू लावून धरेन. उद्धव साहेब जरी युटर्न घेऊन परत आले ना इकडं, तरी मी त्याच्याविषयी बोलेन. त्याच्यामुळं ही काय भूमिका कुठल्या अशा बदललेल्या नसतात. म्हणून मी माझं एक कालचं एक चांगलं वाक्य सांगितलं की भूमिकांवरती जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज स्वतःच्या ह्याने शब्दकोश लिहितात, शब्दकोश जो छत्रपतींनी काढला ते त्यांचं भाषेवरचं प्रेम होतं. आणि जेव्हा धर्माची गोष्ट येते तेव्हा ते तलवार हातात घेतलात आणि धर्माचं प्रेम दाखवतात. याला भूमिका बदलणं म्हणू शकतो का आपण?
नाही.
जिथं भाषा येईल तिथं भाषा, जिथं हिंदुत्व येईल तिथं हिंदुत्व. मला भाषेविषयी राजसाहेब माझ्या जवळचे वाटतात, त्यांच्याविषयी मी बोलणार. मला हिंदुत्वाविषयी बाकीचे सगळे हे सगळे एक वाटतात, मग मी त्यांच्याविषयी बोलणार.
परंतु तुम्ही राजसाहेबांवर एक <clears throat> किंवा मनसे पक्षावर एक व्हिडिओ बनवला होता की राजसाहेबांचं नक्की कुठं चुकतंय किंवा त्यांच्या पक्षाचं कुठे चुकतंय, त्याच्यावर एक व्हिडिओ बनवला होता. अगदी तुम्ही रोखटोक भूमिका मांडली होती त्याच्यावर.
हो,
त्याबद्दल नक्की काय सांगाल? कारण त्याच्यावर बऱ्यापैकी तुम्हाला ट्रोलिंग पण करण्यात आलं किंवा तुम्हाला तुमच्या सोशल मीडियावर पण ट्रोल केलं जातं की तुम्ही भाजप प्रेरित आहात किंवा शिवसेना प्रेरित किंवा मनसेचे समर्थक आहात असे.
नाही नाही, एक गोष्ट लक्षात घ्या, राज ठाकरेंसारखा एखादा मोठा नेता आणि तो सत्तेत नसणं महाराष्ट्राच्या, ते का नाही याची कारणं शोधली पाहिजेत. ते भाजपानं अडवलं, ह्याने गुंतवलं, त्याने मागं खेचलं, हा हे कारणं नाही आहेत राजकारणात, आणि असली कुठली कारणं नसतात. तुम्ही जर तिथपर्यंत पोहोचला नाही, तुम्हाला ते यश मिळवता नाही आलं, तर त्याच्या मागची कारणं शोधणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि मी त्या पक्षाला 5-1 वर्ष अगदी जवळून पाहतोय. अनेकांना त्याचा अभ्यास आहे की नक्की काय होतं त्या पक्षामध्ये, कसं सगळं चालतं, त्यांच्या संघटना, त्यांच्या बाकीच्या सगळ्या गोष्टी, खालीपर्यंत कसं त्यांच्या सगळ्या गोष्टी बांधलेल्या आहेत. या सगळ्या गोष्टी पाहता मला जे वाटलं मनातून ते मी बोललो बिंदास. मी काय कुठल्या पक्षाचा नाहीये, काय नाही, माझं बोलणं काम आहे. आणि मला ते तळमळीनं वाटतं की बाबा हा माणूस राजकारणात पाहिजे. आता ते जर राजकारणात येत नसतील तर त्याची कारणं सांगणं ही काय कुठली चुकीची गोष्ट नाहीये. भले ते रोखठोक असेल, ते तर माझी शैली आहे, मी तसं बोलतो ते बोलतो बिंदास.
हिंदुत्वाबद्दल तुम्ही बोललात, हिंदुत्व, तर तुमच्या अनेक व्हिडिओ आहेत हिंदुत्वाबद्दल, तुम्ही अनेक व्हिडिओ केले, हिंदुत्वाबद्दल प्रखर विचार मांडले. हिंदुत्व तुमच्यासाठी काय आहे आणि हिंदुत्व म्हणजे काय किंवा हिंदुत्वाबद्दल काय सांगाल तुम्ही?
एक अक्षयजी, एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण ज्या मातीत आणि देशात राहतोय ना, तो सगळ्यात महत्त्वाचं त्याचं पहिलं नाव आहे हिंदुस्थान, हिंदूंचं स्थान. बाकीचे 54-57 राष्ट्र इस्लामिक राष्ट्र आहेत. म्हणजे एकमेव असा देश आहे या सगळ्या पृथ्वीवरती ज्या देशावरती कित्येक लोकांनी आक्रमण केली. औरंगजेब काय भारतात जन्माला नव्हते आले, हे डच, इंग्रज, पोर्तुगीज, खलाशी हे सगळे काय आपल्या ह्याच्यात नव्हते आले, पण त्यांना काय इथं यायचं होतं? म्हणजे एक वाक्य म्हणायचे ना की पहिला सोन्याचा धूर निघायचा आपल्या मातीतून या, आणि ती संस्कृती आपली हो. आपल्या संस्कृतीमध्ये कोणालाही त्रास होऊ नये. म्हणजे तुम्ही जर अनेकांनी गीता वगैरे वाचली नसेल तर वाचा, आपली संस्कृती वाचा. कोणालाही उपद्रव होऊ नये किंवा आपण कुठलं धर्मांतर करत नाही या हालेलुयासारखं. हे जे करतायत ना, हे बाहेर पडतायत, यांना ठोकलं पाहिजे धरून पहिले आणि ह्यांच्यावर जाळ काढला पाहिजे, तर थोड्या दिवसांनी काढावंच लागेल. आणि हे जे करतायत, आपलं तसं नाहीये की शेंडी बिंडी काढून त्याला पंचा वगैरे घालून त्याला लगेच धर्मांतर करून घेतलंय. आपण आपला धर्म स्पष्ट आहे, तुला आवडला ये, नाही आवडला उडत जा. इतका उत्तम धर्म या पृथ्वी तलावरती तरी सध्या नाहीये आणि इतका प्राचीन, ज्याला आज आपल्याकडे पुरावे आहेत, आपण काही उघड बोलत नाहीये. आज तुम्ही सांगितलं ना द्वारका कुठे गेली तर तुला सांगू शकतो पाण्याच्या खाली जाऊन बघ, तुझ्यात दम असेल तर खाली जाऊन बघ, तिथं खाली बुडली आहे. प्रत्येक गोष्टीचं आपल्याकडे उदाहरण आहे. हे काय आपण कुठल्या हवेतल्या गोष्टी नाही करत आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की हिंदू धर्म, ज्या धर्मात आपण जन्माला आलोय म्हणजे आपलं काहीतरी भाग्य आहे. आणि त्या गोष्टीला जर आपण गपचूप घरात बसून आपलं फक्त ऐकत बसायचं सगळ्या त्या गोष्टी मला जमत नाहीत. मी बोलतो बिंदास, मला अनेक ठिकाणाहून सगळ्या गोष्टी येतात, धमक्या येणं या सगळ्या गोष्टी होणं, म्हणजे आयला काय करायचं ते करा, मेलो तर धर्मासाठी, जगलो तरी धर्मासाठी. त्याच्यामुळे या गोष्टींविषयी मी स्पष्ट आहे, अगदी स्पष्ट आहे. आणि मी कोणाला वाकणाऱ्यातला नाही आहे या सगळ्या लोकांना. अनेक जण मला बोलतात, अनेक जण सगळ्या गोष्टी करतात, पण मी वैयक्तिक कुठल्या पैशांसाठी, माझ्या फायद्यासाठी नाही बोलत आहे. मला वैयक्तिक आतून वाटतं की ज्या छत्रपतींनी 50 वर्ष धर्मासाठी घालवली, आज ते नसते तर तुम्ही आम्ही इथं बसलो तरी असतो का हो?
नाहीच. बरोबर.
हे तिकडे इस्रायल बिस्रायलमध्ये युद्ध होते तसे बोंबलत फिरायला लागलं असतं. आज इथं बॉम्ब पडेल का उद्या तिथं पडेल, हे सगळे मुठीत जीव घेऊन धावावं लागलं असतं. पण आज आपण स्वातंत्र्यानं फिरतोय, त्या सगळ्यात पहिल्या गोष्टीचं श्रेय त्या माणसाला दिलं पाहिजे. आणि त्यांच्या भूमिकांना जर आपण मातीत करत टाकत असू तर त्याला काहीच अर्थ नाहीये.
बरोबर. आणि तुम्ही सोशल मीडियाबद्दल आपलं बोलणं झालं. सोशल मीडियाचे अनेक चांगले फायदे आहेत आणि तसेच त्याचे अनेक तोटे सुद्धा आहेत.
हो,
तर सोशल आजचा जर यूथ बघितलं आपण, यूथसह काय सर्वच वयोगटातली बघितलं तर सर्वजण सोशल मीडियावर आहेत. तर सोशल मीडियाबद्दल तुम्ही काय सांगाल तरुणांना किंवा जे सोशल मीडिया यूज करतात त्यांना तुम्ही काय सांगाल की सोशल मीडियाचा कसा वापर केला पाहिजे आणि काय वापर नाही केला पाहिजे?
सगळ्यात एक गोष्ट अक्षयजी तुम्हाला सांगतो, मी या सोशल मीडियाचा बारीक अभ्यास केला ना, आपल्या लोकांमध्ये, भारतीयांमध्ये खास करून, तुम्ही जर एखादी गाडी घेतली ना 20 लाखाची, तर साधी ती मलाही पाहिजे. त्याचं स्टेटस वाढलं ते. ह्या जो स्टेटस सिम्बॉल आहे ना, हा आपल्या तरुणांमध्ये इतक्या भयंकर पद्धतीने आहे ना. तुम्ही साधं उदाहरण घ्या, ज्या सोशल मीडियाच्या अमेरिकेनं उभा केला ना, कारण त्यांनी त्यांचीच सगळे ते ॲप्लिकेशन वगैरे या सगळ्या गोष्टी त्यांना तिकडे 16 वर्षाच्या खालच्या पोरांना बघू देत नाहीत. त्यांना माहिती आहे तिच्या हे मातीत जाणार या सगळ्या गोष्टी पाहून. त्यांची विचारसरणी त्या लेवलची आहे. पण ते लोक भारतीयांना जास्त करून टार्गेट करतात, आपल्या तरुणांना.
हो.
आपल्या इकडे असलं काही नाहीये पाहण्यासाठी. आपल्यातलं पाचवीतलं पोरगं पण उठून काय पण बघत बसते बापाच्या फोनावर.
हो.
त्याच्यामुळे ह्या सोशल मीडियाना जो स्टेटस सिम्बॉल आहे की मी एखादी रील टाकल्यानंतर एखाद्या तरुणाला, एखाद्या तरुणीला वाटतं की हजारो लाईक आलेत.
पण तिला हे समजत नाही की ते मिळणारं हे फक्त एक मृगजळ आहे, आज आहे उद्या नाही आहे. त्याला काय लोक किंमत देत नाहीत. तुम्ही जर ॲक्च्युअलमध्ये लोकांमध्ये समाजामध्ये वावरायला जाताना तेव्हा सोशल मीडिया ही काही गोष्ट कुठली स्टेटसची नाही आहे. ते फक्त लोक एक मनोरंजन म्हणून घेतात, त्याला काही फरक नाही पडत त्या लोकांना काय होतं आणि काय नाही होत. आणि सोशल मीडियाचा आजचा वापर हा पॉलिटिकली भूमिका पोचवण्यासाठी किंवा तुम्ही फेमस होण्यासाठी त्याचा एक मार्ग बनलाय, म्हणून हे सगळं फोपावलंय. तर याला तसा काही अर्थ नाही आहे. आज तुम्ही साधं उदाहरण घ्या, आज एखादा आपण पोरांच्या ह्याच्यातलं घ्यायला झालं तर एखादा शाहरुख खान असेल, शाहरुख खान किती त्याच्या पोस्ट टाकत असेल त्याच्या अकाउंटवर, चार लोक कोणतरी बसवले असेल, ए बाबा ते टाक काय ते असेल ते, मला त्याचे काही घेणं देणं नाही.
हो.
पण तरुणांना वाटतं अरे बाबा हा सोशल मीडिया वापरतो, ह्यानं हे केलं म्हणजे आपल्याला केलंच पाहिजे. आणि हे तर बॉलिवूडवाल्यांनी तर सगळी काशी करून टाकले त्या सोशल मीडियाची, काय त्याच्या आला ते फोटो काढणारे ते सगळे. मी अनेक वेळा त्या सगळ्या गोष्टींवरती बोलतोय की समाजात चुकीच्या लोकांना जास्त महत्त्व दिलं जाते.
अच्छा.
सोशल मीडियावरती चांगली लोकं आली पाहिजेत, चांगलं काहीतरी सांगितलं पाहिजे ज्यातून
पण सोशल मीडिया हा चांगल्या गोष्टींचा आवाजही बनू शकतो किंवा एखाद्या चुकीची गोष्ट घडत असेल तर त्याचा आपण आवाज उठवू शकतो सोशल मीडियाच्या माध्यमातून, त्याच्यावर आपण.
हो आहेच निश्चित. अहो आज एखादी कुठलीही गोष्ट झाली तर 2 मिनिटात व्हायरल होते, लोकांपर्यंत पोहोचते.
हो.
तुम्ही 20 वर्षापूर्वीचा काळ घ्या, इथं मुंबईत काय झालं तर त्या बाजूच्या रायगडमधल्या माणसाला मग कळत नसायचं. पण आज ही जी कनेक्टिव्हिटी वाढली ना, त्याचा वापर चांगला झाला पाहिजे. त्याचा वापर कुठेतरी अशा फालतू गोष्टींसाठी या गोष्टींसाठी नाही झाला पाहिजे. कारण सोशल मीडियाच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो, आज माझ्याकडे इतकी उदाहरणं आहेत की कित्येक मुलींची करिअर बर्बाद केलेत काही लोकांनी. या गोष्टी बोलण्यासारख्या नाही आहेत, पण ज्या लोकांना किंवा ज्या तरुणांना तरुणींना वाटतं ना कॉलेज विलेजमधल्या की आपण इथं काहीतरी फेमस होऊ किंवा काय होऊ, ते अक्षरशः मृगजळ आहे. त्यातून अनेक जण संपतात, काही जण उभी राहतात पैशाच्या याच्यावरती, ते काय सगळेच करतात आजकाल, पण काही जण संपून जातात हो यातून. हे अत्यंत घातक आहे ही सगळी गोष्ट. आणि हे बाकीच्या जगाला कळलंय, भारताला नाही कळू शकत आणि ते कळणारही नाही. मला तरी वाटतं ते कळू शकत नाही, कारण आपल्याकडे युजर जास्त आहेत आणि मग मेन पैसाच इथून येतोय म्हणताना ते साला इथं अजून पुढे आणून टाकणार, म्हणून आपल्याकडं यांनी रील काढली की त्यानं शॉर्ट काढली.
हम्म.
या सगळ्या गोष्टी जरा बारीक अभ्यास करा.
हम्म.
ते तिथं अमेरिकेतल्या ऑफिसमध्ये बसून तुमचा माइंड हलवतायत, आपल्या लोकांना हे समजत नाहीये. पण माझं एक वैयक्तिक तरुणांना एक आव्हान असेल, सोशल मीडियावरती या बिनधास्त या, आयुष्य जगा, निश्चित जगा, पण चांगला दृष्टिकोन ठेवून जगा. चार लोकांनी तुम्हाला चांगलं म्हणलं पाहिजे आणि तुमचा तुमच्याबद्दल बघण्याचा दृष्टिकोन चार लोकांचा चांगला पाहिजे.
अगदी खरं आहे. धन्यवाद प्रदीपजी, तुम्ही आमच्याशी गप्पा मारल्यात आणि तुम्हाला भविष्यासाठी तुमच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद,
Marathi Manus Pradip याच्या माध्यमातून तुम्ही असंच लोकांचं प्रबोधन करा. हिंदुत्व, मराठी माणूस, मराठी भाषेची तुम्ही भूमिका मांडत राहा. तुम्हाला Marathi News 9 कडून खूप खूप शुभेच्छा आणि तुम्ही आमच्याशी चर्चा केल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, आभारी आहे.
धन्यवाद.